श्री.क्षेत्र नाईकबा देवालय बनपुरी येथे दसऱ्यानिमित्त भाविकांची मोठी गर्दी. दसरा सणाच्या पावन निमित्तानं श्री.क्षेत्र नाईकबा देवालय बनपुरी इथं भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. कर्नाटक व महाराष्ट्र या दोन्ही राज्यांमधून हजारो भाविकांनी उपस्थित राहून दररोज हजारो भाविक देवदर्शनाचा लाभ घेत आहेत. सकाळपासून ग्रामीण भागातील तसेच आसपासच्या गावांमधील भाविकांनी मोठ्या उत्साहानं हजेरी लावत आहेत. नवरात्रोत्सव सुरू असल्यानं देवालय परिसर भक्तिरसानं न्हावून निघालाय. दिवसभर भजनी मंडळाचं कीर्तन, भक्तिगीतं, पूजा अर्चा व धार्मिक विधीचा कार्यक्रम सुरू आहे. महापूजा, आरती व दर्शनासाठी भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येतोय. देवालय आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं असून महिलांनी पारंपरिक पद्धतीनं हळदी कुंकू कार्यक्रम साजरा केला. शेतकरी, कष्टकरी तसेच युवक युवतींनी श्री नाईकबाच्या दर्शनानं आपलं जीवन मंगलमय व्हावं अशी प्रार्थना करतायत. दसरा सणाच्या निमित्तानं देवालय परिसरात विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. स्थानिक मंडळे व स्वयंसेवी संस्थांनी भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचं पाणी, आरोग्यसेवा तसेच प्रसादाचे उत्तम व्यवस्थापन केले. ढोल ताशांचा गजर, पारंपरिक खेळ आणि सांस्कृतिक उपक्रमांमुळे संपूर्ण गावात उत्सवी वातावरण अनुभवायला मिळालं. श्री.क्षेत्र नाईकबा देवालय बनपुरी इथं दसऱ्यानिमित्त साजरा झालेला उत्सव भक्ती, श्रद्धा आणि उत्साहानं अविस्मरणीय ठरलाय. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, बनपुरी.